तर तू मोठ्या गावचा पुढारी नाहीस का? तुझा टाइम वाया जायला.
अरे एक नंबरचं काम चुकारा की रे.
आणि तुला मोठ्या कामाचं का रिहर्सलला गेलास साडी आणायला आणि तिकडे आडवा झालास की.
अरे आमची आई म्हणली ही नाटकवाली भडवीची साड्या माघारी देत नाही ती. गेल्या वर्षी नेली तिकडच. गावात काय दुसऱ्या बायका नाहीत वे. आणि हो, तुझ्या बापाला वर्षासाठी एक साडी घ्यायची होत नाही.
अरे पण तू तरी कुठे आलास?
अरे साडीचा विषय काढल्यावर बापानं दोन कानपडे देऊन तिथंच झोपावले.
हे बरं ते जाऊ द्या, संध्याकाळी आपापल्या घरच्या गणपतीची आरती करा आणि सगळ्यांनी रेसरला शाळेत लवकर या. तुमची लेका रोजची नाटकं आहे ती, आज एक आहे तर उद्या एक नाही.
तेच की, घरचं कोण ह्यांच्या मागे लागाय कोण मोकळा आहे.
हम्म आणि आता बसले नाटक, टेन्शन काय घेऊ नका, आपलं नाटक चांगलंच होणार.
अरे पण त्या दिप्याचं अजून नीट बसलं नाही ती.
हिला का लाजतंयच मारण्याचं.
पण तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी बसवतो आज त्याचा सीन. मुंबईतले नाटकं केली मी.
हो आम्हाला माहिती.
अरे बापू खरंच सांगतो या, तुझा ना माझ्या काडीवर विश्वास नाही. बरं ते जाऊ, तू आणि मी जाऊया आणि सगळी पोरं जमा करू आणि तुला एक सुंदर बायको पण बघूया.
अरे सम्या कशाला बघायला पाहिजे, तूच हो की त्याची बायको.
मला चालेल, मला काय नाही. अरे कलाकारांना कुठली पण भूमिका करायला लाजलं नाही पाहिजे.
पण मला असली काळी बायको चालणार नाही ना.
तुझ्या मोठा कुठं उजेड पडलाय हा गप दिल्या ती घे, आणि तुझी आपली हुडक आणि तुझी तू आण.
बघ की.
मग असू दे चालतंय. काढा ग फाराळ्या
बापू एकवीस काड्या घेऊ ना.
एकवीस काड्या घे.
हराळीच काढा, सोयाबीन काढू नका.
ए मंडळीच्या गणपतीला एवढी मोठी बस का? हा
ए बापू त्याला हाण रे, त्याला हाण.
वर्गणी तर जमल्या का?
कशाच का वर्गणी पण आपणच गोळा करायची, नाटक बी आपणच बसवायचं, गणपतीचं बी आपणच बघायचं. ह्यांचा गणपती नाही. आणि ही काय येणार शेवट मिरवणूक टायमाला ट्रॅक्टरवर बसायला.
आणि हिशोबाच्या टायमाला तेवढं बरोबर मोर्ता घालते ती.
हा हे पण महत्वाचं आहे.
हा हे संत्याच आपल्याला पटत नाही रे.
काय सांगते
येऊ दे त्याला सांगतो आता.
काय
असं ते काय तुला का पुढे लावून सगळ्यांनी बोलवायचं का तिकडे तुलाच बोलवायला लागते? हा
अरे बाबा म्हातारीची तब्येत नाही बरी, सगळं मलाच करायला लागते. तुझ्यासारखं आहे वे, माधुरी सगळं आयतं आणून देते याला.
माझं दुखणं मलाच माहित आता.
अरे सारिका कवा धरून तयार आहे की, पण तूच पुढचा विषय घेणार, त्याला काय करायचं?
तेव्हा घ्या तेव्हा घेऊ, आधी या बाईचा विषय मिटू.
हो तो महत्वाचा आहे.
मग
काय काही दीप्या घरात बाहेरच येणं झालंय.
असा कसा येणार झालाय? चला मी बघतो.
अरे ही कसलीच असली पोरं लका, आपल्या गावाला नाटकाची जुनी परंपरा. हा आम्ही का कसली नाटकं करायचो, कोणाला बोलवायला लागत नव्हतं, सगळे आपल्या मनाने यायची.
बरं चल भाऊ काय म्हणतोय तू?
चल चल
नाला नाही उचलून आणू.
हो उचलून चालतंय.
ए सम्या काय असं ते एखादं फैसला मिटवून टाकू, रोज रोज नाटकं नको.
दिप्या, ए दिप्या, आय घाल्या बाहेर ये.
काय मला नाही जमणार.
अरे बाबा काम नको करूस, बाहेर तरी ये की.
विचारलं का?
काय बोल.
अरे दिप्या, आपलं सगळं नाटक बसलं या, तू असा ऐन टायमिंगला का माघार घेणार तर नाटक कसं होणार?
अरे बाबा, आमचं फादर ऐकना झाले तर.
तुझ्या फादरला बोलू बाय, मी सांगतो समजून.
अरे फादर ऐकना म्हणजे, अरे समजून घ्या की का का सगळं सांगत बसू. आता किशोरबर लगीन करायचं म्हणतोय, काय वाटेल का तिला?
आणि गावात आपल्या आबरू गेल्यावर कसं वाटेल? लका गणपतीपेक्षा आमच्यापेक्षा तुला ती महत्वाची वाटते व्हय?
आणि हे असं होतं तर आधी सांगायचं होतं ना, आमचं आम्ही काय ते बघितलं असतं.
अय आव्या, मी आधीच नको म्हणून सांगितलेले, आता तुम्हीच ऐकना त्याला मी काय करू?
अरे पण तुझ्या एकट्यामुळे का सगळ्यांची मेहनत पाण्यात जाणार.
अरे तुमचं काय नाही, तुमची जाईल दहा बारा दिवसाची, पण मी का शाळेपासून माग लागलेल तिच्या, तेव्हा ती पटली मला. आणि कालच म्हणली का नाटकात जर बाईच काम केलंस तर लगीन नाही करणार. अरे पाहिजे तर मी स्टेजच्या माग थांबतो की, काय पाहिजे काय नको बघाय. हा मग तर झालं ना.
आयुष्यभर मागच राहतो. अरे दिप्या, लगीन आम्ही बी केलं पण कधी कुणाला डोसक्या बसून नाही दिलं.
माहित आहे.
ए तुझी गरज नाही मला, हे चल जाऊया. लगीन झालं बस, माझी बायको माझी बायको कर.
जा, लय छान आहेस.
तेच की, तुला गरज लागली का नाही की मग सांग, तुला लावतोच काय ते. तुला माहिती आहे बापू अशी नाही. चला
चला रे चला.
जावा.
चालतोय की.
अरे असं बसून नाही चालायचं.
बरोबर आहे, उभं राहून चाललं पाहिजे. चला.
ए बापू, आय घाल्या वाच ग बस की, इथं आमचं काय चालेल तुझं काय मधीच.
बरं बाबा राहिले. अरे पण एवढी कशाला काळजी करताय?
हा
आव्या कर की व्हायचं पत्र.
हा हा बापू, अरे काय पिऊन पिऊन नाही ना आला, मी का म्हण करीन?
बरोबर आहे. मगाशी मोठ्या तोंडानं म्हटलास की आमचं आम्ही बघू, मग आता काय झालं?
माधुरी घरातनं बाहेर काढला का?
कसं आहे ना आव्या, तिची पण एक टेक्ट आहे. तुझे पात्र करतोस ना ते घरातच सांगायचं नाही ना.
हा बरोबर आहे.
बरोबर काय? आणि नाटक चालू करणारच की.
कायला काव्या, तुम्ही मोठ्यानेच असं केलं तर आम्ही बारक्याने तरी काय करायचं?
सम्या, अगं मी होतो संत्याची बायको.
हा
हा
संतालाच विचार.
हे बाबा, मला एकच पाहिजे, एकात दोन नको.
बरं आव्या, मी काय म्हणतोय, आपण गणपतीला नाटक करणार हे अख्ख्या गावाला माहिती आहे. हा, आणि गावासमोर आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि वाईच तू त्याच्यात दिसायला पण तसा आहेस.
हा
तू कर की बाईचं पात्र.
हे बघ, यात कोणाची लायकी नाही बाय व्हायची. तू एकटाच असा मर्द आहेस जो बाय होऊ शकतोस.
हा
नका लय डायलॉग मारू, आणि इकडे साडी.
आता कसं बापू नेसो साडी नेसो.
ए संत्या, आणि असं की तूच
अहो अहो हो नेसवताय ना साडी
करायला लागतोय कसं करते ती.
धरा. आणि महत्वाचं ऐका, माधुरीला तेवढं नाटकाला बोलवू नका म्हणजे झालं.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. केवाडी आणि केवाडी पंचक्रोशीतील सर्व नाट्यरसिकांना सुवर्ण संधी. आज रात्री ठीक साडेनऊ वाजता भरला मळवट रक्तानं, अर्थात कुंकू झालं वैरी. याल तर हसाल, नाही याल तर फसाल, आणि उद्या शेजारीला जर फसाल. कसं होतं का नाटक? आज रात्री ठीक साडेनऊ वाजता.
अरे का दहा वाजा आले तरी अजून नाटक चालू होतंय व्हय.
हे जा काय प्ले घाल गप.
अहो ऐकलं का?
हम्म बोल.
हा जरा ब्लाऊज घालून द्या ना.
अगं टवळे, रोज ह्योच ब्लाऊज घालतीस ना, मग आज काय झालं?
तिथं काय झालं माहितीये का, मी जे रोज ब्लाऊज घालायचे ना तो आज नेमकं माधुरीने घातला. तिला कसं मागणार दे म्हणून. हम्म मग आज बाब्याच्या आईचा आणलाय, तो बी काय बसना.
ए आहे घाले नो, तो ब्लाऊज राहू द्या. असं कर, हे टी शर्ट घाल.
हम्म टी शर्ट
हम्म अरे घाल,
नाही नको, त्यापेक्षा ब्लाऊजच घालते.
बसतोय ना.
बसल बसल.
हा आणि बापू, तू आज ना अजिबात प्यायची नाही.
अरे नाही पेत बाबा, तुला माहिती आहे ना बापू आश्चर्य आहे.
हम्म तू पीच, तुला तुडीवतच धरून कळ, वायच दम काढायचा. आपलं नाटक ना क्वालिटी झालं ना म्हणजे काय टेन्शनच नाही, कळ, नाही तर काहीतरी गोळ घालशील.
हम्म
नाही.
त्याला पावडर लावतो, पावडर आणि
आणि हो
साडेनीस
हे जरा.
अरे कुठं अडकला?
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. आज रात्री ठीक साडे
जा हो तिकडे साडेनऊ वाजता. बर मंडळी, आज आपल्या गणेशोत्सवानिमित्त आपल्या गावात आपण नाटक सादर करीत आहोत. नाटकाचं नियोजन केलेलं आहे, तरी तुम्ही सर्वजण जमलात त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आपल्या गावचे सरपंच यांच्या हस्ते आपण आता नारळ फोडत आहोत. सरपंच अरे गावचे सरपंच असून तुम्हाला अजून आग लावाय ना. टाळ्या टाळ्या टाळ्या, शाबास.
बापू, अरे जरा माहिती दे की मला, की चार गोष्टी बोलू दे की गावातल्या माणसांच्या बरं.
हा काय नाही, नाटक झाल्यावर बोला, नाटकाला उशीर झालाय, जा बसा जा. ए पोरणो, अरे पडदा ओढून घ्या.
सुरके, माझा आव्या पण नाटकात काम करतोय. बघ आता कशी हिरो सारखी एंट्री टाकेल.
हम्म, संत्या पण आहे.
तीच आहे आता.
तिच्याच म्हणले की मग जा खा.
अहो, कशी दिसते मी?
हम्म, छान दिसते.
हम्म
हे कुठनं आणलं रे बापूने?
अरे बाहेर सगळी माणसं जमली ते, चला नाटक सुरू करायचंय. संत्या नाव्या, तुमची पहिली एंट्री आहे, माहिती आहे ना?
हम्म नाही, फुलाबाई आणि माझे हे म्हणजे दिनकरराव यांची आहे.
कळलं?
बरं बाई, फुलाबाई आणि हे दिनकरराव, तुमची एंट्री. हा जावा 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 लवकर जावा, चला जावा.
फुला फुला ए फुला, कुठे गेला आहे गाला? फुला
हम्म
फुले
हम्म
ए फुलो,
हम्म
कसं वाटतंय मग तुला या नवीन घरात लगीन करून आल्यावर?
धनी
हम्म
धनी, तुमच्यावर लगीन करून मी पग भरून पावले.
हो प्रिये,
हम्म
तुला या घरात ना कशाचीच कमी पडू देणार नाही मी.
खरंच इतकं प्रेम करता तुम्ही माझ्यावर?
हम्म प्रिये,
हम्म
तू चंद्र जरी मागितलास ना तरी तो आणण्याची तयारी आहे माझी.
हम्म नाही, नको चंद्र नको,
मग
मला तुमच्या सात जन्माची साथ पाहिजे, तुमचं प्रेम पाहिजे, तेवढं देशीला ना?
नक्कीच देईन. मीच काय, या घरात सगळे तुझ्यावर प्रेम करतील.
हम्म
आणि माझे वडील तर ते देवा समान आहेत.
हम्म खरं?
ते असताना आपल्याला कशाचाच त्रास होणार नाही.
हम्म हम्म
त्यांची यायची वेळ झाली आहे.
हम्म
ते आले की आपण दोघे मिळून त्यांचा आशीर्वाद घेऊ.
हम्म चालेल, मला पण असंच वाटतंय, त्यांची यायची वेळ झालेली आहे.
हम्म तेच ना, त्यांची यायची वेळ झालेली आहे.
हम्म हम्म हम्म
जर ते नाही आले तर अनर्थ होईल.
पण अजून कसे काय नाहीत आले ते?
हे यार त्या बापूला पाठवा.
किती दिवसांनी असा एकांत मिळाला ना आपल्याला.
हम्म हो हो, धीर धर, वडिलांची यायची वेळ झालेली आहे.
ठीक आहे, धरते.
काय हा.
धीर?
हे बाब्या, अरे बापू कुठं आहे?
अरे काय आत पडले, उठूनच झाले बघ तू आता.
पडलं काय केलं आता?
तीच की.
हे बापू, हे बापू, अरे उठ की.
ए मावशे, जा तिकडे बाहेर बसून नाटक बघ जा.
अरे तुला नको करू म्हटलं तेच केलंस. अरे उठ, तुझी एंट्री आल्या एंट्री.
अरे नको नाही मला साम्याने सांगितले प्यायची नाही म्हणून.
अरे बाबा मीच सांगतोय, मीच आहे साम्या, तुला नाईन्टी नाही देत. एंट्री आल्या एंट्री, चल उठ उठ लवकर. काय का
प्रियतमा,
ए हा
प्रियतमा,
हो
प्रियतमा,
हो
सुरके
प्रियतमा,
हो
आव्या म्हणलेल्या नाटकात काम करतोय, अजून कसं काय दिसलं नाही बरं?
प्रियतमा, प्रियतमा,
हो
बाई कोण आहे?
प्रियतमा,
हो
आव्या तुझा.
प्रियतमा,
हो
हम्म आव्या
माधुरी काय गई?
प्रियतमा, प्रियतमा, मला नाही सहन होत असा हा दुरावा.
ए हो
मला तुमच्या मिठीत घ्या ना.
अरे
काय काय घाल्या, मी इथं असताना तुमचं काय चाललंय?
अरे अरे आम्ही इथं असताना तुमचं काय चाललंय? अरे मी इथं असताना तुमचं काय चाललंय? मी गेल्यावर करा.
मजा.
ए म्हणजे करू नका. ए टवळे, लगीन करून माझ्या घरात आलीस आणि माझ्या पोरावर चिटू केलंस. हा, घरातलं काम कोण तुझा बाप करायचा का?
मी करू?
आता तुला सासर काय असेल ते दाखवतो. तुला माहिती आहे ना बापू असेल ते असेल.
बापू प्रिये
पिला का बाप?
तुम्ही तुम्ही जा.
प्रिये एकदम आवाकच झालीस.
ए चला माझ्या घरात दोघं बी चालते, दोघं बी चालते माझ्या घरातलं.
अ
यायला असेल बापूच्या घरात.
माझे वडील देवा समान आहेत.